आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालन्याच्या आरोग्य क्षेत्रात दिवसेंदिवस कमालीची प्रगती होत आहे. वर्षभरापूर्वी सुरू झालेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची पहिल्या वर्षाची पहिली तुकडी बाहेर पडली आणि आता त्यानंतर रुग्णसेवेसाठी पासष्ट एम बी बी एस डॉक्टरांच्या भरतीला परवानगीही मिळाली आहे. आता त्यापुढील शिक्षण घेण्यासाठी म्हणजेच एम एस, एम डी आणि इतर अभ्यासक्रमाला देखील तत्वतः मंजुरी मिळाली आहे. काही तांत्रिक बाबी पूर्ण होताच जालन्यातच आता हे उच्च शिक्षण मिळणार आहे. याबाबत सविस्तर माहिती देत आहेत आमदार अर्जुनराव खोतकर आणि महाविद्यालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर सुधीर चौधरी.
jalna जिल्ह्याच्या घडामोडी घडामोडीमधली अत्यंत ऐतिहासिक अशी घडामोड ही पार पडत आहे. जालन्याच्या मेडिकल कॉलेजमध्ये एम डी आणि एम एससाठी पस्तीसच्या पस्तीस जागा या ठिकाणी आता वाढीव या ठिकाणी तो तो कोर्स या ठिकाणी सुरू होणार आहे. त्यामध्ये सर्जरी असेल, मेडिसिन असेल, अनस्थेशिया असेल, अशा अनेक प्रकारच्या गोष्टी यामध्ये एम डी एम एसमधून या अनेक गोष्टी या ठिकाणी होणार आहेत. खरं तर ही घटना ऐतिहासिकच आहे. याचा ई सी प्राप्त झालेला आहे आणि M M N M N N M एलने हा प्रस्ताव सादर केलेला आहे. शासनाकडून मान्यता याला निश्चितपणे जी काही आवश्यकता आहे ती आवश्यकता पार पडल्यानंतर ही मान्यता जवळपास मिळणार आहे. याची पार्श्वभूमी अशी आहे की मी माननीय नड्डा साहेबांना काही दिवसापूर्वी भेटलो आणि त्यांना या संदर्भातल्या मागण्या मी तुमच्याकडे दिल्या होत्या, तुम्ही त्या सर्व दाखवल्या. माननीय नड्डा साहेबांना भेटल्यानंतर या संपूर्ण प्रकरणाला गती आली आणि त्यांनी महाराष्ट्र सरकारला कळवलं आणि महाराष्ट्र सरकारने अशा प्रकारचे प्रस्ताव मागून घेतले आणि आता फार मोठी घटना जी की जालन्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची, ही जालन्याच्या चौफेर विकासाच्या बाबतीमध्ये घडणारी मोठी घटना आहे आणि विकासाची घोडदौड ही मी सुरू ठेवलेली आहे. त्यामुळं हा वैद्यकीय क्षेत्रातलं एक मोठं पाऊल या ठिकाणी उचललेलं आहे. यासाठी माननीय नड्डा साहेब असतील, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय दादा असतील, माननीय हसन मुश्रीफ साहेब असतील किंवा आत्ताचे डीन चौधरी साहेब, या सर्वांचं सहकार्य मला लाभलं आणि त्यातून आपण हा पस्तीस जागाचा प्रस्ताव जवळपास मान्यतेपर्यंत या ठिकाणी नेलेला आहे. आणि आत्ता मला असं वाटतं की आता हे पस्तीस वेल डॉक्टर्स आपल्या शहरामध्ये सेवेसाठी आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, मेडिकल कॉलेजमध्ये या ठिकाणी मिळणार आहेत. बघा, जो एम बी बी एस झाला त्यानंतर त्याला एम डी आणि एम एस करावं लागतं, बरोबर आहे. मग ते पस्तीस डॉक्टर आपल्या शहरात पुन्हा येतील आणि रुग्णसेवेसाठी ते पुन्हा सातत्याने हॉस्पिटलमध्ये, कुठल्या ना कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये, कुठल्या ना कुठल्या म्हणण्यापेक्षा सरकारी हॉस्पिटलमध्ये, मग ते गायनेकोलॉजिकल असेल किंवा अनेस्थेशियावाले असतील किंवा मग मेडिसिनवाले असतील किंवा हे जे काही सर्व प्रक्रियामधले त्या सर्व याच्यावरती अत्यंत चांगल्या पद्धतीचे डॉक्टर मिळतील आणि वैद्यकीय सेवेमध्ये आमूलाग्र बदल या अलीकडच्या काळातसुद्धा दिसेल आणि एम डी आणि एम एस यामधून निर्माण होतील.
भाऊ, आत्ताच तुम्ही म्हणलात की इथलचे जे अधिष्ठाता आहेत डीन, यांचं तुम्हाला सहकार्य मिळालं, पण त्यांची बदली झाल्याचं आज समजतंय, काय करणार?
नाही, मी तातडीनं माननीय मुश्रीफ साहेबांचे अधिकारी यांच्याशी बोललेलो आहे. खरं तर चांगल्या पद्धतीनं चौधरी साहेब चांगलं काम करतात, परंतु अशा पद्धतीने त्यांनी वरून कोणी दिला असेल तर निश्चितपणे तो सरकारचा अधिकार आहे, पण तो थांबवायचा अधिकार सरकारचा आहे. मी सरकारला विनंती करणार आहे की माननीय चौधरी साहेबांच्या कार कारकिर्दामध्ये चांगलं काम सुरू आहे, त्यांनाच इथं कंटिन्यू केलं पाहिजे.
महाराष्ट्र शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागामार्फत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जालना या संस्थेला एकूण पंचवीस विविध चिकित्सालयीन विषय प्लस अचिकित्सालयीन विषयामध्ये एम डी एम एसचे कोर्स चालू करण्यासाठीचं आवश्यकता प्रमाणपत्र, ज्याला आपण एसेन्शियलिटी सर्टिफिकेट म्हणतो, असं एक सर्टिफिकेट प्राप्त झालेलं आहे. आता हे सर्टिफिकेट कोणकोणत्या विषयात प्राप्त झालेलं आहे तर ते सांगायला मला निश्चितच आपल्याला आवडेल. हे इसेन्शियलिटी सर्टिफिकेट जे आहे ते मेडिसिन हा एक विषय आहे पदव्युत्तर अभ्यासक्रमाचा, सर्जरी आहे, ऑब्स्टेट्रिक आणि गायनेकॉलॉजी आहे, त्यानंतर orthopaedic, anaesthesia, anatomy, physiology, biochemistry, pathology, forensic medicine आणि कम्युनिटी मेडिसिन या एकूण अकरा विषयांसाठी आपल्याला पस्तीस एम डी एम एसच्या जागांचं आवश्यकता प्रमाणपत्र वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाकडून प्राप्त झालेलं आहे.